नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, रामकृष्ण हरी. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याने घरामध्ये खूप काही चमत्कार होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने घरामध्ये कोणते चमत्कार होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने घरामध्ये काय चमत्कार होतात? आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखलं जातं, शिवाला संहारक म्हणून ओळखलं जातं आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक मानलं जातं. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. तसेच त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपं होतं अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानलं जातं. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते. लाखो दुःख दूर होतात. काही अडचणी आहेत ते विष्णू सहस्त्रनामाचे पठण करण्याने देखील पूर्ण होतात. तर काही नियम आहेत ते आपल्याला ध्यानात ठेवूनच विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करायचे आहेत. भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. भगवान विष्णू प्रसन्न होतात. विष्णू सहस्त्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूंच्या 1000 नावाचा आहे. विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. सूर्योदयाच्या वेळी पठण करणं अतिउत्तम आहे. विष्णू सहस्त्रनाम पाठ तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता, परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचणे किंवा ऐकणे अतिशय उत्तम आहे. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण करताना नेहमी स्वच्छ शरीर मनाने स्वच्छ असावं. सूर्योदयाची वेळ निवडा. विष्णूला, माता लक्ष्मीला आवाहन करताना पूर्ण भक्तिभावाने आवाहन करून पठण सुरू करा आणि सूर्योदयाच्या वेळी याचे पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्न संकटे आपल्यापासून दूर जातात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो. त्या व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य त्यासोबत भाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारीच पठण करा. असे केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने मन शांत होते आणि आपले लक्षही केंद्रित होते. भगवान विष्णूच्या प्रत्येक नामाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने भगवान श्रीहरीची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज पूर्ण होतात. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने भक्तिभावाने मनपूर्वक पठण केल्याने भक्ताला अपार असे लाभ भेटतात.
अडलेली कामे मार्गी लागतात. विष्णू सहस्त्रनाम जपण्याने काही नियम देखील जप करण्यासाठी काही नियम देखील आहेत. विष्णू सहस्त्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा अंतर्भाव करणे हे समजणे. विष्णू सहस्त्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही पठण करू शकता किंवा मग पहाटे करू शकता, ब्रह्ममुहूर्तादरम्यान किंवा सूर्योदयाच्या सुमारे 1.5 तास आधी पवित्र स्तोत्राचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. अधिक मासात विशेष फलदायी आहे. या स्तोत्राचं पाठ केल्यास अधिक मासामध्ये याचे अनंतपटीने पुण्य मिळते. म्हणून अधिक महिन्यामध्ये दररोज विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. तर दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर सर्व पित्रांना सद्गती भेटते. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम 6 महिने म्हटलं तर सर्व प्रारब्ध नष्ट होतात व ही लोक कीर्ती व मोक्ष प्राप्त होतात. म्हणजेच भुक्ती मुक्ती दोन्ही होते. 15,000 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर एक विष्णू याग केल्याचं फळ भेटतं. श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेले आहे, एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णू पुढे राम बालाजी पांडुरंग कृष्ण फक्त नरसिंह नको, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचं 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 40 दिवसाच्या रोज 12 वेळा नियमित पठण केल्याने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्त्रनामांनी अर्चन अथवा तूप किंवा तूप लावलेल्या तिळांनी विष्णू सहस्त्रनामांनी हवन केलं तर अतिशय उत्तम अनुभव येतात. बाळकृष्ण तुळसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतलं तर त्यांचं उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. तसेच तुळशीची पाने त्यांना चावून खायला दिले तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यासाठी मदत होते. वास्तुदोष जाण्याकरता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारी करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती ही लावावीच लागते. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्त्रनामाचे पाठ ऐकवा. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने त्याच्या सर्व व्याधी नष्ट होतील. शरीराभोवती एक सुरक्षा कवच तयार होतं. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचे पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसं होतं. त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. विष्णू सहस्त्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु जर ते शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असं म्हटलं आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल की त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केले पाहिजेत अशा सर्व देवतांचे पूजन केले आहे. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पामधील साचलेली जी काही पातके असतात ते हळूहळू नष्ट होऊन जातात. शिवालयात तुळशीवनात बसून रोज विष्णू सहस्रनामाचं पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचं फल प्राप्त होतं आणि त्याला मोक्ष देखील प्राप्त होतो. आणि वाचन आहे श्री विष्णू यांच्या अच्युत अनंत गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून जर बाहेर पडायचे असेल तर त्यावेळी फक्त उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात आपल्याला 4 वेळा नारायण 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 असं नाम घ्यायचं आहे. आपले प्रत्येक कार्य सिद्धीस जातं. विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण केल्यानं आर्थिक समस्या तर दूर होतातच, तसेच पैसे कमवण्याचे मार्ग मोकळे होतात. विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने मन शांत राहतं. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे एकदा तरी पठण करणं गरजेचं आहे. यामुळे त्यांना अनुभव लवकरच येतील. विष्णू सहस्रनाम पठणाचे फायदे बघूयात आपण. धार्मिक लाभ आहे. घरामध्ये पवित्र वातावरण निर्माण होते. वास्तुदोष, पितृदोष, ग्रहबाधा यापासून मुक्ती मिळते. मानसिक लाभ होतो. मन शांत राहतं, एकाग्रता वाढते, चिंतेपासून आणि नैराश्यापासून आराम मिळतो. आध्यात्मिक लाभ भेटतो. भगवंताची कृपा सतत आपल्यावर राहते. पुण्य प्राप्त होतं आणि मोक्षाची वाट सुकर होते. कौटुंबिक व आर्थिक लाभ होतात. घरात शांती, समृद्धी आणि आरोग्य नांदते. आर्थिक अडचणी दूर होतात, नवस पूर्ण होतात आणि संतती प्राप्ती यासाठी तर खूप गरजेचं आहे. ह्यासाठी तर खूप महत्त्वाचे आणि संतती प्राप्ती होते. विष्णू सहस्रनामाचे आणखी फायदे भरपूर आहेत, जसं की मानसिक शांती व ध्यानासाठी प्रभावी. विष्णू सहस्रनामातील प्रत्येक नाव उच्चारताना ध्वनी कंपन निर्माण होतं. ही कंपन मेंदूच्या शांत अवस्थेला पोहोचवतात. ध्यान, मेडिटेशन, योग साधना यासाठी उत्कृष्ट पूरक आहे. गुरु शिष्य परंपरेचा भाग. अनेक आध्यात्मिक गुरु विष्णू सहस्रनामाचा जप आपल्या शिष्यांना साधना प्रक्रियेतील महत्त्वाचा भाग म्हणून शिकवतात. तर हे दिव्य ज्ञान आणि सद्गुणांचा साठा मानला जातो. व कुंडली दोषावर उपाय म्हणून सुद्धा फायद्याचा आहे. शनी, राहू, केतूच्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी विष्णू सहस्रनाम उत्तम आहे. पितृदोष, कालसर्पदोष, चंद्रदोष यासाठी हे एक प्रभावी पाठ मानले जाते. विशिष्ट प्रकारचे अनुष्ठान, तूप हवन, सहस्त्रनाम. सहस्त्रनाम वाचून तुपाचा हवन केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जलाभिषेक केल्यास विष्णू सहस्त्रनाम विष्णूच्या मूर्तीवर पवित्र जल अर्पण करत सहस्त्रनाम म्हटल्यास तीर्थस्नानासारखे पुण्य भेटते. बालकृष्ण अर्चन, मुलांनी जप करणे, उच्चार सुधारणा, बुद्धिविकास, आत्मविश्वास. गृहस्थांसाठी विष्णू सहस्त्रनामाचे विशेष उपयोग आहेत. संतती प्राप्ती, निसंतान दाम्पत्यांनी दररोज एक वेळ जप करावा. आरोग्य रक्षण होईल. घरात आजारी व्यक्तीजवळ वाचल्यास रोगप्रतिकारशक्ती त्याची वाढते. धंदा नोकरीमध्ये यश भेटते. गुरुवारी नियमित वाचन केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते. शांतता आणि समाधान. कुटुंबात वाद, अशांती असल्यास सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी. श्री स्वामी.